श्री swamisamarth, जय जय swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth Maharaj की जय. मित्र हो, आपला अपमान करणाऱ्या व्यक्तीशी आपण कसं वागायचं याच व्हिडिओमधून आज बघणार आहोत, ते पण स्वामींच्या विचारातून. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अपमान सहन करणं म्हणजे कमजोरी नाही हे स्वामी सांगत असतात. कारण कोणी आपल्याला कमी लेखतं, कोणी शब्दांनी जखमा करतं, तर कोणी आपल्याच कष्टाचं, आपल्या अस्तित्वाचा अपमान करते. अशा वेळी मनात प्रश्न येतो की मी गप्प का बसावं, मी उत्तर का देऊ नये, मी सगळं का सहन करावं? तर अपमान हा, स्वामी सांगतात, अपमान हा तुझ्या अहंकाराची परीक्षा असते. आज आपण स्वामींच्या विचारातूनच हे समजून घेणार आहोत. अपमान करणाऱ्यांशी कसं वागायचं, स्वतःचा आत्मसन्मान कसा टिकवायचा आणि त्यातून आपल्याला मनशांती कशी ठेवायची. कारण आयुष्य जगत असताना आयुष्यात आपल्या अडीअडचणी आल्यानंतर किंवा आपला रोजचं आयुष्य जगताना पदोपदी आपल्याला कोणीतरी असं भेटतं जो आपला पाणउतारा करतं, आपला अपमान करतं. अशा वेळी आपला आत्मविश्वास कमी होतो आणि आपल्या प्रगतीचे मार्ग खुंटला जातो. मग अशा वेळी तू जर तुझ्या पायावरती दगड मारून घेतलास तर तू पुढे कसा जाशील, असं स्वामी म्हणतात. म्हणून असा अपमान करणाऱ्या व्यक्तींच्या बरोबर कसं वागायचं हे स्वामी आज सांगत आहेत. स्वामी सांगतात की जो स्वतः आतून समाधानी असतो तोच दुसऱ्याला दुखवत असतो. बहुतेक वेळा अपमान करणारी व्यक्ती स्वतः अपयशी असते, त्यामुळे ती आतून जळत असते किंवा आपल्या प्रगतीने ती अस्वस्थ असते. ती व्यक्ती आपल्याला कमी लेखून स्वतःला मोठं समजून घेत असते. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवा की अपमान हा तुमचा नाही, त्याचा प्रश्न असतो. कुत्रं भुंकतं म्हणून हत्ती चालणं थांबवत नाही. तसंच कितीही कुणी अपमान केला, कितीही कुणी आपल्याला कमी लेखलं तर आपण चालणं थांबवायचं नाही. अपमान झाल्यावर पहिली प्रति प्रतिक्रिया कशी द्यायची? कुणी आपला अपमान केला तर आपला साहजिकच आपल्याला राग येतो, आपलं मन दुखावलं जातं. तर स्वामी सांगतात, तुम्ही क्षणभर त्यावेळी थांबा, उत्तर देण्याआधी मन शांत ठेवा. या व्यक्तीला आपल्याला उत्तर देणं गरजेचंच आहे का? याला प्रतिक्रिया देणं गरजेचंच आहे का? तो या मापाचाच आहे का? हा विचार करा. त्याची पातळी ओळखा, मगच त्याला उत्तर द्यायचं का नाही ते ठरवा. कारण दुसऱ्याची दुसऱ्याला चा अपमान करणारा व्यक्ती नेहमीच योग्य असतो अशातला भाग नाही. जेव्हा अशा व्यक्तींकडून आपल्याला त्रास होतो तेव्हा स्वामी सांगतात की खोल श्वास घ्या, मनात माझा जप करा आणि स्वतःला विचारा, हा माणूस माझ्या शंकेइतका महत्त्वाचा आहे का? नव्वद टक्के वेळा उत्तर मिळेल नाही. मग तिथेच ओळखा की त्याच्या तोंडी लागायचं का नाही ते. स्वामी म्हणतात की गप्प बसणे म्हणजे कमजोरी नाही.
लोक म्हणतात, तो अपमान करतोय आणि तू काही बोलत नाहीस. तर स्वामी सांगतात, मौन ही अशक्तपणाचं नाही, तर तो आत्मबळाचं लक्षण आहे. गप्प बसणं म्हणजे भीती नाही, कमीपणा नाही, पण स्वतःवरचा ताबा आहे. प्रत्येक लढाई ही लढण्यासारखी नसते. प्रत्येक शब्दाला उत्तर देणं गरजेचं नसतं. ज्याला स्वतःची किंमत माहीत असते तो प्रत्येकाला पुरावा देत बसत नाही. कधी ठाम उत्तर द्यायचं? तर स्वामी सांगतात, अहंकार टाळा, पण आत्मसन्मान तेवढा सोडू नका. जर अपमान वारंवार होत असेल, सार्वजनिकरित्या कमी लेखलं जात असेल, तुमच्या प्रतिष्ठेला धोका होत असेल, तर शांत, ठाम आणि मर्यादितच शब्द बोला. उदाहरणार्थ, तुम तुमचं मत तुमचं तुमचं मत हे तुमचं आहे, पण माझा अपमान मला मान्य नाही. ना ओरड, ना शिवी, ना राग. हीच खरी स्वामींची शिकवण आहे. अपमानाचं विष अमृतात कसं बदलायचं? स्वामी सांगतात की जो अपमान सहन करूनही सद्गुण सोडत नाही तोच खरा साधक असतो. अपमानाला प्रेरणेत बदला, शिकवणीत बदला आणि प्रगतीच्या इंधनात बदला. लोक बोलतात, तुम्ही काम करा. आज जो हसतो आहे तुमच्यावर तो उद्या तुमचं यश पाहून नक्की तुमच्याजवळ येईल आणि तुमची क्षमा मागेल. अपमान करणाऱ्याला माफ करावं का? तर यावेळी स्वामी सांगतात की माफी दे म्हणजे त्याला नाही, स्वतःला मुक्त कर. माफी म्हणजे काय? परत तसंच वागायला परवानगी देणं असं होत नाही, पण मनात विष न साठवणं असं होतं. माफ करा, पण सीमा ठेवा, कारण शांत मन हेच खरं धन आहे. कारण एखाद्या व्यक्तीने जर तुमचा अपमान केला असेल आणि तुम्ही तेच तेच जर तुमच्या डोक्यात नेहमी ठेवत असाल तर याच्यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य देखील खराब होऊ शकतं, तुमच्या रोजच्या आयुष्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे त्या व्यक्तीला मनातल्या मनात का होईना तुम्ही माफ करून टाका, जेणेकरून तुमचं मन शांत होईल आणि त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. कारण क्षमा करणं हे फार मोठ क्षमा करण्यासाठी फार मोठं मन लागतं आणि ते समाधान आपल्याला मिळालं की आपल्याला आत्मिक समाधान देखील लाभतं आणि आपण आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्या प्रगतीच्या वाटेवर चालायला मोकळे होतो. याचा अर्थ असा होत नाही की अपमान करणाऱ्याला विसरा, परंतु त्यावेळी त्या परिस्थितीचा अंदाज घेऊन त्याच्याशी योग्य पद्धतीने मोजक्या शब्दातच बोला. त्यांनी त्याची पायरी सोडली म्हणून आपण आपली पायरी सोडायची नाही, कारण त्याच्यातून आपल्यात मग काही फरकच राहणार नाही. स्वामी म्हणतात की तुला जे मी काही सांगितलं आहे त्याप्रमाणे जर तू वागलास तर आज एकाने अपमान केला, उद्या तो तुझ्यासारखं वागायला बघेल. त्यामुळे तुझ्याकडून व्यक्तिसुधारणासुद्धा होईल आणि तू तू स्वतःही बिघडला जाणार नाहीस. त्यामुळे अपमान करणाऱ्या व्यक्तीला उत्तर देत बसण्यापेक्षा किंवा त्याच्या नादी लागण्यापेक्षा तुम्ही तुमच्या प्रगतीचा मार्ग अवलंबा. पण याचा अर्थ असा नाही की तुमचा स्वाभिमान तुम्ही गहाण ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.